नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. Israel तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. महादेशच्या मार्गदर्शनाखाली या बागेचं संपूर्ण व्यवस्था व्यवस्थापन होत आहे. ही बाग अशोक जाधव, सोलापूर येथील आहे. डोळ्याचं पारणं फिटेल अशी ही बाग आहे. महादेशच्या वेळोवेळच्या मार्गदर्शनाखाली या बागेचं नियोजन होत आहे. बघा, बागेमध्ये भरपूर अशी सेटिंग झालेली आहे. महादेश हे महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील संपूर्ण आंबा बागायतदारांना त्यांचं मोलाचं मार्गदर्शन भेटतं आहे. त्यांच्या अंतर्गत या आपल्या विविध बागामध्ये ते वेळोवेळी येऊन विजिट पण करतात. हे बघा, एकदम सुंदर असा मनाला भुरळ पाडणारा असा क्षण आहे. महादेशच्या अंतर्गत नवीन बागाचं व्यवस्थापन, छाटणी, फवारणी, विविध अशा निविष्ठा, खत व्यवस्थापन यावर महादेशचं योग्य ते मार्गदर्शन भेटत आहे. तर माझा चॅनल आवडला लाईक, सबस्क्राईब करा. जय महादेश, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. धन्यवाद.